गेली 15 वर्ष महिला सक्षमीकरणाचं काम सुरू आहे. त्यातून 35,000पेक्षा अधिक महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. यापुढेही महिला सक्षमीकरणासाठी नाविन्यपूर्ण आणि सातत्यपूर्ण उपक्रम घेऊ, शासकीय योजनांचा महिलांना लाभ मिळावा यासाठी प्रयत्न करू, असं भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. संस्थेचं सभासदत्व घेतलेल्या शिये टोप परिसरातील महिलांना ओळखपत्र वाटप कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या.
15 वर्षांपूर्वी भागीरथी महिला संस्थेची स्थापना झाली. गेल्या 15 वर्षात 35,000पेक्षा अधिक महिलांना आत्मनिर्भर बनवण्यात अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांना यश आलंय. शिये टोप परिसरातील 300 महिलांनी भागीरथी संस्थेकडे सभासदत्वाची नोंदणी केली. त्यांना ओळखपत्र वाटप आणि संवाद उपक्रम असा कार्यक्रम आज Kolhapur आत झाला. प्रारंभी भागीरथी पतसंस्थेच्या विविध कर्ज योजना आणि ठेव योजना याबाबत रीमा मेस्त्री यांनी माहिती दिली. तर शरयू भोसले यांनी भागीरथी संस्थेचे उपक्रम आणि बचत गटांना सहाय्य याबद्दल माहिती दिली. भागीरथी संस्थेशी जोडल्या गेलेल्या प्रत्येक महिलेला आर्थिक स्वावलंबन येईल यासाठी प्रयत्न केले जातात. शिवाय व्यवसायविषयक मोफत प्रशिक्षण, सहली, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक कार्यक्रम आयोजित केले जातात. महिला सक्षमीकरणासाठी असलेल्या शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्राधान्यानं प्रयत्न होत असल्याचं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. तर भागीरथी संस्थेशी जोडल्यामुळं आर्थिक सक्षमीकरणासोबतच विविध सामाजिक, सांस्कृतिक उपक्रमांची पर्वणी मिळणार असल्याचं शियेच्या माजी सरपंच लक्ष्मी फडतरे यांनी सांगितलं. टोपच्या जयश्री शिंदे, शियेच्या वृषाली नाईक यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमात 300 महिलांना सभासद ओळखपत्र, तनिष्क ज्वेलर्ससह विविध शोरूमच्या डिस्काउंट कुपनचं वाटप करण्यात आलं. यावेळी नीलम नलवडे, धनश्री पाटील यांच्यासह शिये आणि टोप गावच्या महिला उपस्थित होत्या.